आणि ह्याची विशेषता आहे, सुरुवाती सुरुवातीला गोड लागत आहे, सुरुवाती सुरुवातीला ती हिरवळच असती. कशाची? संसाराची. सुरुवातीची हिरवळ जर बघितली, चांगल्या संन्याशाला आरबळून लग्न करावं वाटतं. असली हिरवळ दांडगी असती महाराज. ती उचटाचाची चेपलन, तिरपट बघणन, गालातली गालात हसणन, आणि ती शिंग हलवायची पद्धत आणि ती अशी कुणाला बी वाटतंय लग्नच करावं का काय. पण ही हिरवळ ही पावसाळ्यात होरच चांगली दिसती. हा, उन्हाळ्यात त्याच हिरव्या गवत वाळून जाऊन त्याचं काय होतंय? कुसळ होत्यात, कुसळ. गवताचे काय होते? हे जुन्या म्हाताऱ्याला विचारा, कुसळ होते. आणि मग हळूहळू हळूहळू कुसळ टोचायला सुरू झाले की माणसं म्हणजे मला काय माहिती असला असं. आणि 4-2 वर्षांनी कुसळ टोचत येत का नाही संसारात? हा, संसारात कुसळ टोचत येत का नाही टोचत? टोचत. हळूहळू नक्कीच वाटतंय महाराज. ती सुरुवातीचा लय मोसम, नवीन नवीन लग्न झाल्यावर कुणाला विचारा, पोराला विचारायचं, अरे मालकीन <laughs> घरात आहे, डायरेक्ट घरात आहे म्हणणार नाही, <laughs> असा गेर टाकणार. लय गेर टाकीत येत नवीन नवीन लग्न झाले पोरं, अशी गेर टाकीत सुरुवातीला महाराज. वा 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 वा. बरं तिला विचारा, बाई मालक <laughs> लोणारला गेले, असं <laughs> चालूच राहणार. लक्षात आलं का नाही बोल? हा हा चा गेर टाकीतच राहणार. किती दिवस गेर टाकीत येत? 4-2 वर्ष झालं, एखादं लेकरू बाळ झालं, पुन्हा गेर टाकीत माणसं. मग तिला विचारा, बाई मालक कुठं बोंबलं थिंडायला हाय का पत्ता मिळाल्याचा? बर त्याला विचारा, अरे मालकीन दिसाना 2-3 दिवस झाला, अरे ती काय विचारून जाती का? ज्यांना कळाल त्यांना धन्यवाद, बाकीचे एक दुरी आणून द्या, मी फाशी घेतो इथं वर आता मंडपाला. नाही कळायला काय करा, हस जा मोकळ्या म्हणणं, हस जा. कवा छातीत चमकन मरावं लागन सांगता येत नाही, गपकून चमकत आहे हो का.